नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण कांद्याची पात आणि मिश्र पिठं वापरून भाजणीच्या पिठाचा वापर न करता थालीपीठ खमंग आणि खुसखुशीत थालीपीठ कसे करतात ते पाहणार आहोत. कांद्याच्या पातीचे थालीपीठ करण्यासाठी मी कांद्याची पात घेतलेली आहे. 2 जोडी कांद्याची पात घेतलेली आहे. ते स्वच्छ निवडून मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आणि वाटणासाठी थोडेसे धने घेतलेले आहेत. आलं, मिरची, लसूण, ओवा, जिरे हे सर्व मिक्सरमधून आपण वाटून घेऊया. थालीपीठ कांद्याच्या पातीचं थालीपीठ करण्यासाठी मी मिश्र पीठ वापरलेली आहेत. ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ. बेसन घातल्यामुळे थालीपीठ एकदम खुसखुशीत होतात. तांदळाचे पीठ, बेसन हे सर्व पीठं घातल्यामुळे थालीपीठ एकदम खुसखुशीत आणि खमंग होतात. आता आपण वाटण करून घेऊयात. कांद्याची पात आपण बारीक चिरून घेऊयात. त्या पातीचं थालीपीठ करण्यासाठी मी कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची, जिरे, ओवा, धने हे सर्व मिक्स करून वाटण करून घेतलेलं आहे. हिरवी मिरची घालून पाववाटी तीळ घेतलेला आहे. तर थालीपीठ करण्यासाठी तांदळाचं पीठ, बेसन, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे सर्व पीठ मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायच्या आधी हळद आणि 1 चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, तीळ, बारीक चिरलेली कांद्याची पात, कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण सर्व ह्यामध्ये मिक्स करून घेते आणि पाणी घालून मळून घेते हे सर्व. आता शेवटी यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. मीठ घालून सर्व आपण साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आता पाण्याने मळून घेते. त्याचं थालीपीठ करण्यासाठी आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यातील छोटासा गोळा घेऊन मी तव्यावर थापून घेते. कांद्याच्या पातीचं थालीपीठ करण्यासाठी तव्याला आधी तेल लावून घेते. गॅस चालू केलेला नाही मी. आधी तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून सगळीकडे पसरून घेते. त्यानंतर या पिठात आपण मळून घेतलेलं पिठाचा छोटासा गोळा घेते. एवढा गोळा घेतलेला आहे आणि हे तव्यावर थापून गोलाकार असं पातळ थापून घ्यायचं आहे.
जेवढं पातळ थापता येईल तेवढं पातळ थापून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ एकदम खुसखुशीत आणि खमंग लागतात. आता होल पाडून घेते. ह्या होलमध्ये आपण तेल घालूया. आता ह्या होलमध्ये तेल घालूया. आणि बाजूने थोडंसं तेल सोडून घेते. त्यानंतर आता गॅस चालू करते. ह्याच्यावर झाकण ठेवून आपण हे एक पाच मिनटं एका बाजूने भाजून घेऊया. त्यानंतर आपण उलटून घेऊयात. तीच थालीपीठ एका बाजूने चांगलं भाजलेलं आहे. आता मी हे उलटून घेते. सर्व बाजूंनी कडा मोकळे करून घेते. त्यानंतर हे थालीपीठ उलटून घेते. आता ह्या बाजूने चांगलं भाजून हे डिशमध्ये काढून घेते आणि बाकीच्या पिठाचे थालीपीठ असंच मी बनवून घेते. थालीपीठ चांगलं खमंग भाजलेलं आहे, हे मी एका डिशमध्ये काढून घेते.
थालीपीठ तयार झालेलं आहे, ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. हे थालीपीठ आपण दहीबरोबर, शेंगदाणा चटणीबरोबर खाऊ शकता. मस्त असा हेल्दी थालीपीठ तयार झालेला आहे. थालीपीठ तयार झालेलं आहे, ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. हे थालीपीठ आपण दहीबरोबर, शेंगदाणा चटणीबरोबर खाऊ शकता. मस्त असा हेल्दी थालीपीठ तयार झालेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.